ज्यांना कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 25,000 मतं देखील निवडून दिलं आणि पक्षप्रमुखांनी त्याची नोंद घेऊन 7 खाती देऊन राज्यमंत्री बनवलं, असे योगेशदादा कदम, सन्माननीय आमचे अनवरभाई कुठे आहेत? इकडे आहे. आज मी पण गॉगल आणलेला आहे. अनवरभाईंनी 5 नगरसेवक घेऊन प्रवेश केला. आता 15 दिवस झाले. मला एक दिवस अनवरभाईंचा फोन आला, आम्ही सगळे योगदानाला भेटलो, आम्ही गट करतोय आणि आम्हाला दादासोबत काम करायचं आहे. आनंद आहे. आणि आता मला खालिद भाईचा फोन आला, रामदास भाई आम्हाला सगळ्यांना दादासोबत काम करायचं आहे, आम्हाला सोबत यायचं आहे. आनंद आहे. आणि आज पुन्हा खालिद भाईंनी 9 नगरसेवक घेऊन आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. खालिद भाई तुमचे, अनवरभाई तुमचे, सगळ्यांचे 14 नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो. 14 नगरसेवक म्हणजे 2 होते, त्याचे किती झाले? 14 झाले. पुन्हा एकदा म्हणा, 14 होते त्यांचे, एक झाला, एक झाला. उद्धव ठाकरेंनाही सनसनीतपणे दिलेली राजकीय कानफडात आहे. यातून उद्धव ठाकरेंनी शिकलं पाहिजे की त्यांच्यावरती वेळ काय येते. या जगातला कुठलाही पक्षप्रमुख असा नाही की आपल्याच आमदाराला संपवून टाकायचा. इतका घाणेरडा विचार, नीच विचार, खालच्या बाजूचा विचार हा फक्त उद्धव ठाकरेंनाच येऊ शकतो. इथं काही सुभेदार पाठवले होते, व्यासपीठावर सगळ्यांची हकालपट्टी, व्यासपीठावर सुभेदारांनी नियुक्त्या केल्या. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी नव्हती, अशी नव्हती. आणि म्हणून बांधवांनो, मला अतिशय आनंद होतोय की आज योगेशदादाच्या पाठीशी Dapoli मतदारसंघामधल्या या Dapoli नगर परिषदचे 14 नगरसेवक खंबीरपणे पाठीशी उभे राहत आहेत. एक महिन्याच्या आतमध्ये मी खालिद भाई, अनुप भाई तुम्हाला सांगतो एक गोष्ट, तुम्हाला कदापि पश्चाताप होणार नाही. शेवटी जनता आपल्याला निवडून देते ती विकास कामासाठी. माझ्या वाड्याचा विकास झाला पाहिजे, माझ्या भागाचा विकास झाला पाहिजे, आम्हाला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, खड्डे मुक्त रस्ते आम्हाला हवेत, 24 तास आम्हाला वीज हवी, आम्हाला चांगली हॉस्पिटलची सुविधा हवी. ह्या सगळ्या सुविधा नगर परिषदेत आज देखील नाट्यगृह नाही. दापोलीचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आहे, पण Dapoli नगर परिषदेमध्ये आज देखील नाट्यगृह नाही. इतका मोठा मैदान, काय नाव आहे मैदानाचं? आझाद मैदान आहे काय आझाद मैदानामध्ये? इल्ल इल्ल काही नाही, काही नाही आझाद मैदानामध्ये. मी दादाला विनंती करणार आहे आणि बात म्हणून आदेश देणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा माझ्या या नगर परिषदेतल्या माय भगिनींचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न 15 दिवसाच्या आत सुटला पाहिजे. 15 दिवसामध्ये. मग 50 कोटी लागू देत, 80 कोटी लागू देत. मी काल माहिती घेतली, जवळजवळ 90 कोटी लागतात, 92 कोटी. हे माझा आकडा थोडा 2 कोटी खाली आला, पण मी आसपास जवळपास आहे. 92 कोटीची नळपाणी योजना दादा उद्याच्या 1 महिन्याच्या आतमध्ये काम चालू झालं पाहिजे, अशा पद्धतीनं तुमच्याकडनं अपेक्षा सगळ्यांची आहे. आणि दुसरं काम आझाद मैदान, प्रचंड असं आझाद मैदानामध्ये काम झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे, तटबंदी बांधली पाहिजे, झाडं लागली पाहिजेत आणि एक चांगलं स्टेडियम झालं पाहिजे, चांगलं स्टेडियम झालं पाहिजे. आणि चौथं काम एक चांगलं नाट्यगृह झालं पाहिजे, एक चांगलं नाट्यगृह झालं पाहिजे. ही 4-5 महत्वाची कामं झाली तर दापोलीच्या नगर परिषदेच्या मध्ये आणखी एक मनाचा तुरा लागल्याशिवाय राहणार नाही. दादा तुमचं नाव आहे योगेश दादा म्हणजे विकास आणि विकास म्हणजे योगेश दादा, हे जे समीकरण आहे त्या समीकरणावरती विश्वास ठेवणे सगळे 14 नगरसेवक आपल्या पाठीशी उभे आहेत. आज माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, आज पुन्हा एकदा संबंध कोकण हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कोकण पुन्हा एकदा भगव्या झेंड्याशी बांधिलकी आहे. सगळा कोकण पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हे 14 नगरसेवकांनी दापोलीचा लावून दाखवून शिक्कामोर्तब केलाय. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय. हे बघा आमचे बाळशेठ आले तिथं, बाळशेठ या इकडे, इकडे या, इकडे या. हे बघा बाळशेठ आलेले आहेत.
यांनी आताच एकनाथ शिंदे साहेब आले होते रत्नागिरीला, त्यांनी प्रवेश केला शिवसेनेमध्ये. ते स्वतः माझ्याकडे आले खेडला, भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे. हे कोण बालशेठ? आपले आमदार भास्कर जाधवांचे सख्खे भाऊ, जिल्हा परिषद सदस्य आहेत. समोरासमोर आले, भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे. केला त्यांनी प्रवेश. आज संबंध कोकण हा शिवसेनेमध्ये येतोय. सगळ्यांचा विश्वास आहे एकनाथ शिंदे यांच्यावरती. मी अनेक वेळा सांगितलंय, आम्हाला उठाव का नाईलाजानं करावा लागला आणि त्याचं मुख्य कारण आहे योगेश दादावरती ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अन्याय केला, ज्या पद्धतीनं त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं राजकारणात पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतोय, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही. हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय, तो आमच्यामुळे होती उठलाच ना. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खालिदभाई आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. अनवर भाई तुमच्यासोबत आलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सुगण साहेब आपले सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. शिवसागर साहेब या पुढे या, पुढे या. मला वाटलं होतं शिवसागर म्हणजे कोणती झाडं बिडं म्हणत असेल, पण तसं काही नाही, फक्त पैशांनी थोडे मोठे आहेत असं कळलं मला. हे अंदर की बात आहे. या आभार आहे आपला. आणि म्हणून हे मला माहिती आहे आपल्या सुधरचे आहेत, हे आमच्या गावाले आहेत. तुमचं मनापासून अभिनंदन, मनापासून तुमचे आभार. तुमचे उपकार आम्ही कदापि विसरणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे योगेशदादाच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहिलात, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा शब्द देतो, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला योगेशदादा खाली मान घालायला लावणार नाही, ताट मानेन तुमचा रान असा ज्या पद्धतीचा विकास दादा 2 वर्षामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, असं त्याच्या वतीनं पुन्हा तुम्हाला अभिवादन देतो, तुमचं अभिनंदन करतो मनापासून. आणि आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आमचे सगळे पत्रकार मित्र आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि ही बातमी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊ दे की आता उद्धव ठाकरे कोकणातून संपला, याच्यावर शिक्कामोर्तब आज करून टाका. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.